मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मोठ्या मानाचा मोठा माणूस ते म्हणजेच की आपले स्वर्गीय ranjeetsir निंबाळकर यांच्या दावणीला एक नवीन वाघ आलेला आहे मित्रांनो. आता कुमारी अंकुरण रणजीत निंबाळकर, विठ्ठल नाना डायव्हर बुतकर आणि मुश्रीफ डायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी मित्रांनो आज आलेली आहे. आता रणजित सरांचं नाव त्यांचं काळी सर्जा जसं करतोय मैदानात तसंच करण्याच्यासाठी आता एक नवीन वाघ आता त्यांनी घेतलेला आहे. आदत किंग असा सर्जाला साथ देईल असा छोटा सर्जा मित्रांनो, आजच ही नवीन खरेदी आज झालेली आहे. विठ्ठल नाना मुश्रीफ डायव्हर यांनी आजच ही खरेदी घरी आणलेली आहे मित्रांनो. आता अख्ख्या महाराष्ट्रात धुमशान गाजवणार आहे सरांचा मोठा सर्जा, तसाच छोटा सर्जा आणि त्याचबरोबरीला सह्या आता होणार धुमशान.